माझी एक लहानपणीची आठवण आणि आवडती रेसिपी म्हणजे tilachi revadi. यात्रेतून आणली जायची आणि फुटाण्या डाळीबरोबर ह्या रेवड्या खाल्ल्या जायच्या. घरी पण अगदी सहजरित्या आपण बनवू शकतो. कशी बनवायची ही tilachi revadi, तर त्यासाठी एक वाटी तीळ छान खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचे. जेवढे तीळ तेवढाच गूळ घ्यायचा, नरम असा गूळ आहे, चिक्कीचा वगैरे नाही. यामध्ये एक टेबलस्पून पाणी घालून गुळाचा पाक तयार करून घ्यायचा. असा पाक तयार झाला म्हणजेच गुळाला फेस आला की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मस्त गोळीबंद पाक तयार करायचा. ही गोळी तयार झाल्यावर थोड्या उंचावरून पाण्यात फेकली ना, मस्त टन याचा आवाज आला पाहिजे, तेव्हाच तर आपली रेवडी छान कुरकुरीत होईल, नाही का. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता यामध्ये फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा, जेणेकरून मग गुळाचा रंग अगदी फिक्कट असा तयार होतो. यामध्ये मी दोन चमचे तूप घातले, आधी देखील एक चमचा आणि त्यानंतर शेवटी परत एक चमचा तूप घातलंय. तूप घातल्याने रेवडी छान खुसखुशीत होते, त्यामुळे तूप नक्की घाला. त्यानंतर भाजलेल्या तिळावर हा गुळाचा पाक घालायचा आहे, ताटाला लागू द्यायचा नाहीये. त्यानंतर त्याला तीळ लावून घ्यायचे आहेत आणि मग हाताच्या साहाय्याने त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि त्याला चपटा गोल आकार देऊन घ्यायचा, अगदी रेवडीसारखा. तर बघू शकता किती सुंदर रेवड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर सर्व रेवड्या तयार करून घेतल्या. आता कढई गरम करायची, गॅसची फ्लेम मंद आचेवर करून राहिलेले तीळ जे आहेत थोडेसे भाजल्यानंतर त्यामध्ये या रेवड्या घालायच्यात, म्हणजे गूळ गरम होतो आणि रेवड्याला मस्त तिळाचं कोटिंग होतं आणि अशा पद्धतीने तुम्ही छान कुरकुरीत खुसखुशीत रेवडी घरी तयार करू शकता. तर संक्रांतीला नक्की बनवा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.